दगडू अण्णांचा दगडू अण्णांचा
विजय असो, विजय असो.
अरे कोणचा म्हणतो येत नाही.
अमर रहे, अमर रहे दगडू अण्णा अमर रहे.
अरे उंडगीच्या मेल्या वासल्या घोषणा देते ती, मेल्यावर नाही मी.
Sorry sorry. अरे कोणचा म्हणतू येत नाही,
दगडू अण्णा अमर रहे. अय, नाही, sorry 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 sorry. Dagdu अण्णांचा चला चला.
विजय असो.
अरे कोणचा, अरे कोणचा म्हणतो येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. तात्या, आ तात्या, आईला तात्या बाहेर येते का नाही? अय, तात्या इंचू. ओ.
काय झालंय बोंबलायला? नमस्कार तात्या.
नमस्कार, बोला काय पाहिजे?
ह्या वर्षी मी निवडणुकीला उभा राहिलोय, मला प्रचंड मतानं विजय करा.
चिन्ह काय आहे तुमचं?
माझं चिन्ह आहे गाढव.
बरोबर आहे, गाढवाला गाढव चिन्ह दिलंय, गाढवा.
अय, मला गाढव मला ते ऐकलंच कर तू.
नाही नाही, मी नाही ऐकलं तुम्हाला, गाढव म्हटला ती.
हा, तुम्ही काय ऐकलं का रे?
येऊ तुम्हाला गाढव म्हटला ते आम्ही अजिबात नाही ऐकलं.
हा, मग असू दे, नाहीतर याला दाखवलं असतं काय ते.
ओय, काय धावणार आहे?
ए भुसनाया, दगडू आणायला नुसता हात लावून धाव धावतोस तुला.
लावला, बोल काय धावणार आहेस?
ए भुसनाया, दगडू आणायला तू मारून दाखव धावतोस तुला.
ए, असू दे असू दे असू दे.
बोल काय धावणार आहेस?
ए दगडू आणायला तू अजून एक मारून दाखव धावतोस तुला.
बोल काय धावणार आहेस?
धावतो धावतो. दगडू अण्णा, हे बघा आरशात तुम्हाला लाल भडक केले हा ना की जरा याला.
अरे सकाळची आई दाखवणार तशी, मला वाटलं आणतोस त्याला.
हा, मी कशाला आणू, बारका रेडा आहे अरे कोणचा म्हणतो येत नाही,
आल्याशिवाय राहत नाही.
दगडू अण्णा लाल भडक केलाय तुम्हाला.
तुझ्या जरा थांब, काय थांब. या इकडे या म्हातारीचं पण मागूया. नमस्कार आजी.
कोण आहेस?
दगडू.
हा गुरु, इकडे कशाला नाही संडासात माझा.
हा गुरु ना वाचे दगडू.
लंगडू, सैराट पिक्चर मधला लंगडू आहेस वे?
हा, लंगडू नव.
ए साहेब, जरा मोठ्यानं ओरडून सांगा, म्हातारी बहुतेक बहिरे.
हा बर बर. म्हातारे, मी दगडू आहे दगडू.
काय झालं कुत्र्या वरडायला येत काय ऐकायला? काय पाहिजे डबडू?
ए, डबडू नवा, दगडू आहे मी.
डबडू काय झालं रडायला? काय पाहिजे सांग.
आईला परत डबडू जाऊ तिकडे. म्हातारे मत मागा आलोय.
भात नाही केलेला, भाकरी शिळी देऊ का?
बाट नव, मत मत वोटिंग वोटिंग.
बोटिंग करायला न देऊ जा कुत्र्या, तर त्याला बोटी आहे त्या.
आईला म्हातारी बहिरीच आहे.
बोकडा तुझ्या आई बाहेर असेल.
ए म्हातारे, या बोलला मला का मारतीस? याला आण याला. आईच्या गावात म्हातारीने घाल सुजवला.
अगं म्हातारे, दगडू अण्णाला मतदान कर.
नेत्रदान कशाला करू माकडा, आधीच मला दिसना डोळ्याने या.
नेत्रदान नव म्हातारे, मतदान. आईला म्हातारे लय बहिरे, ही काय शानी नव, खुळे आहेस तू म्हातारे.
तुझ्या आई खुळे असेल.
आय, म्हातारे राहू दे मला तुझं मत. चला
घाला चला. अरे खुळीच आहे.
नमस्कार फुलभाज्या. नमस्कार बाजी अप्पा.
नमस्कार.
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 इकडे इकडे.
बोला, काय काम आहे?
मी या वर्षी निवडणुकीला उभा राहिलोय, मला प्रचंड मतानं विजय करा.
दगडू शेठ, तुम्हाला आम्ही मागच्या वेळी निवडून दिलत, पण तुम्ही गावचा काही विकास केला नाही बघा.
अहो करू, या वर्षी तुमचा विकास करू. मागच्या वर्षी मी माझा स्वतःचा विकास केला, या वर्षी सगळ्याचा विकास करणार. हा मग काय
बरं चला की जरा माग काम आहे जरा, चला या.
दगडू अण्णा, त्याला शंभर रुपये पाहिजे असतील, शंभर रुपये द्या, म्हणजे तो मत देतोय.
हा बर बर बर, चला चला बाजीराव चला. मग बाजीराव काय म्हणते बायका बरं बर बर.
आहे ती व्यवस्थित आहे ती.
बघ बाजी, हे शंभर रुपये घे, मलाच मत द्यायचं.
कुत्र्या, शंभर रुपयात माझं मत विकत घेतोस?
काय ग?
हा वैभ्या, आवाज कसला आला रे तिकंड?
चल बघूया.
तू कुठं आहे? घाल सर आहे हे जर पाचशे रुपये. हा, आणि मी तुला मारलंय ते कोणाला सांगू नकोस, नाहीतर तुझीच इज्जत जाईल. चल.
हा नाही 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 सांग.
दगडू शेट की जय, दगडू शेट की जय, दगडू अण्णाचा विजय असो. बरं चालतंय, येऊ का? आलो जरा वैरण टाकून.
हा काय बी म्हणा, बाजी आप्पा म्हणजे एक नंबर माणूस येऊ.
साहेब, शंभर रुपये दिले होते, मत द्यायला तयार झाला.
नुसता तयार झाला नाही, शंभर रुपये दिला माझ्या पाया पडला त्यो, लोटांगण घातलं माझ्या पुढे.
ते नव, तुम्हाला तो मारत होता तेव्हा आम्ही वाकून बघत होतो.
काय अरे उडकी चालू मग वाचवायचं नाही मला.
हा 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 निवडून येणार तुम्ही आणि आम्ही मार खाऊवी.
माकडानो, आजपासून तुमचा माझा काय संबंध नाही, जा घरला.
साहेब चुकलं आमचं, परत असं नाही करणार.
साहेब, आता तुमच्यावर कसलं पण संकट येऊ दे, तुमची सात कवाच सोडणार नाही.
ए थांब, तुझ्या तर आता.
बाजी आप्पा माफ करा मला, सॉरी, चुकलं माझा, मारू नका, मारू नका मला.
साहेब उठा.
अरे काय चालू आता म्हटलं तुमचे साथ सोडणार आणि मारायला पळाला तरी.
पळून गेलो होतो, तिच्या डोसक्यात घालायला धोंडा आणाय गेलो होतो.
कुठं आहे धोंडा?
येऊ काय?
अरे सुकायचे एवढे खाड्याला काय होणार आहे?
काय होणार आहे?
तुझ्या तर सभा आहे, चला सभेची तयारी करा.
बर बर चला, हा,
दगडू अण्णाचा
विजय असो, दगडू अण्णाचा धोंडा असो.
सर्वांनी शांत राहायचं आहे. दगडू अण्णांचं आगमन झालेलं आहे.
काय पुढे पुढे नेता मी एक तोयस.
हा तुम्ही तुम्ही चला
मागे थांब.
दगडू अण्णांचा, दगडू अण्णांचा.
बास बास. तर मंडळी, आपल्या गावचं कुत्र, आपलं आपल्या गावचे सुपुत्र हगरू अण्णा, आपलं दगडू अण्णा हे आमदारकीच्या निवडणुकीला उभा राहिले आहेत. तरी आपण सर्वांनी त्यांना प्रचंड लाथाबुक्क्यांनी, आपलं प्रचंड मताधिक्यांनी विजय करावे. टाळ्या टाळ्या. बास बास बास. तर मंडळी, दगडू अण्णा म्हणजे आपल्या भागातले भाजलेले आपले गाजलेले नेतृत्व आहे. तरी आपण सर्वांनी मिळून दगडू अण्णांना वर पोहोचवलं पाहिजे. हा अरे काय, अरे अरे थांबा, ए, थांबा, का मारायला लागला या?
तूच आता म्हटलास की वर पोचलं पाहिजे.
अरे खुळ्या डोसक्याच्या वर म्हणजे आमदार खासदार केलं पाहिजे, विधानसभेत पोचलं पाहिजे म्हटले.
मला वाटलं ठार मारायचा आहे.
हा मारा मारा मला अडको. अरे ती मजा करते, बसा खाली, बस खाली. तर मंडळी, आपल्या गावचा विकास.
ए थांब वैभव, मी बोलतो जरा.
हा बोला बोला.
तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी मला निवडून द्या. मी निवडून आलो की तुम्हा सगळ्यांना नोकऱ्या देतो.
केळं घ्या केळं,
हा, तुमच्या घरात घरगुती गॅस फुकट देतो
केळं घ्या केळं,
आणि तुम्हा सगळ्यांना लाईट बिल नाही, लाईट बिल माफ, फुकट लाईट.
केळं घ्या केळं,
ए सुकायचं काय रे तुझं?
केळं काय
तिकडे जा, केळ काय काय सारखं केळ घ्या केळ. तुला मी निवडून आलो की गव्हर्नमेंट जॉब लावतो.
केळं घ्या केळं, मला गव्हर्नमेंट जॉब लावताय we.
अरे काय तिकडे नाही केळ होतो कुठं घालीन.
तिकडे चाल.
चल. हा तर मी म्हणत होतो, मी आमदार झाल्यावर तुमच्या सगळ्यांच्या खात्यात वीस वीस लाख रुपये टाकणार.
केळं घ्या केळं.
तुझ्या थांब सुकायच्या
तोंडाच घालीन बघ, केळ मुडीन.
परत आत्र्याला हाणायचं नाही.
ए शांत बसा, शांत बसा मंडळी.
तर मंडळी, आता सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला सगळ्या सुखसुविधा फ्री मध्ये देणार आहे बघा.
ए ह्यो नेता नुसतं आश्वासन देतोय, थांब त्याला अंड फेकून मारतो.
मार मार.
वय बिहार भाषणाचं कागद कुठे बघ, माझं विसरलंय सगळं, पुढे काय बोलायचं.
बरोबर बघतो.
ए मार की.
आजच्या गावात.
अंडे कोणी मारलं रे? अंडे कोणी मारलं?
ए असू दे असू दे, यात भरतो वाटीत आमलेट साठी होईल.
बरोबर
बरं झालं, असू दे. टमाटो मारलंय, कांदा पण मारा, म्हणजे आमलेटच करतो.
हा आमलेट परत करा, भाषण करा आधी, चला ठेवा ते सगळं.
आणि ते आवरा लवकर, दारा काढाय जाया जाई.
बरोबर. तर मंडळी, मी निवडून आलो की पेट्रोल स्वस्त करणार, महागाई कमी करणार.
टाळ्या.
हा ओके ओके ओके. बरं आता जनतेसाठी मी एक शायरी म्हणणार आहे.
आणि नेत्यांनी शायरी म्हटल्यावर सगळ्यांनी वा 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 करायचं.
बर नाही ते शायरी चालू करा.
हा म्हणतो, फूल है गुलाब का उसे सुखा मत देना, नेता है गरीब का उसे धोखा मत देना.
काय आवडली नाही शायरी.
वा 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 वा
हा, छी. अरे शायरी नव्हती शिकलेलो मी. आईला डोसक्या पडत काय. चला ए, चल चल.
अरे खुळी झालाय काय? ए, चला चला खुर्ची घ्या.
दगडू अण्णांचा.
अरे विजय.
हा बोल की. बर बर हा चालतंय.
अरे वैभ्या तुला काय सांगितलं, इस्त्री कर की पुढे बघून.
हा करतो करतो करतो, एक मिनिट. हॅलो. हा
अरे काय झालं?
काय नाही काय नाही, चटका बसला जरा.
हा बघून इस्त्री काय सर.
हा करतो करतो. हॅलो ऐक की, उद्या येतो भेटायला. काय?
काय
आईच्या गावात मेलो आता.
हा बोल की. होय होय. ए वैभ्या काय झालं रे?
अरे बाबा काय सांगू तुला, इस्त्री करत होतो साहेबांनी इस्त्री भाजली.
आज झालंय बी?
होय.
आणि इकडे स्त्रींग पळ तू.
बरोबर, thank you बाबा.
हा चालतंय. हा बोल की. कान झाला माझा.
अरे बुरट्या जाळून घेतलास का काना इकडे?
ए सोम्या, अरे वैभ्याकडे दिसला का?
तिकडे बाळाला बघा स्त्री घेऊन.
आईला इथं लपून बसतो.
आयला इस्त्रीची जुना झाल्या, चोरून येतो.
अरे काय झालं? कुठं आहे? त्या कशाला इस्त्री घातल्यास?
इथे कशाला ठेवल्यास?
काय मी काय पण करता सामान खराब असेल जा, पाणी मार जा इजू.
मला वाटतंय साहेब काय येत नाही आता.
होय होय साहेब तुम्ही सॉरी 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 साहेब, चुकलं माझं साहेब.
कायच्या इस्त्री बाजून गेला शिमा. चल.
साहेब खरंच तुम्ही लय चांगला आहे बघा.
वैभ्या कुठं निघालायस?
काय बाप्पा अहो दगडू अण्णांची प्रचार सभा आहे, तिकडे प्रचाराला निघालोय.
अरे पोरा, कामाधंद्याचं बघ जरा, नेत्याच्या मागणं फिरून काय मिळत नसते बघ.
अहो पप्पा, साहेब ह्यावेळेस आमदारकीला उभा राहिली ती ती नुसता आमदार होऊ दे ती, मग आपला फायदाच फायदा होतोय.
पोरा, राजकारणात फक्त नेताच मोठा होतो, कार्यकर्ता कधीच मोठा होत नाही, एवढं लक्षात ठेव.
लय शहाणा आहेसा तुम्ही, जावा हातरून घालून झोपा जावा, जा तुम्ही. शहाणे डोसक्याचं म्हातारे.
बसा बसा साहेब.
बरं वैभ्या, सगळ्या कार्यकर्त्यांनी घेऊन प्रचार सभेच्या ठिकाणी ये.
बोला साहेब. बर बर चालतंय, येतो साहेब. ए बाळा ये. हा अरे आईला भावा लका त्याला सपडी गाडीतले.
आता काय करायचं?
भावा माझ्याकडे वीस रुपये, तुझ्याकडे किती येते?
माझ्याकडे पण लगा वीसच आहे इथं.
मग वीस आणि वीस चाळीचं पेट्रोल टाकून जाऊया.
चल चायचं टाकू.
ढकल.
होय साहेब साहेब साहेब.
या या साहेब.
आला बघा जनतेला लुटणार नेता आला बघा.
ए सुकायचं काय म्हणला?
ना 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 तुमच्या वैभ्याला पोलिसांनी अटक केली.
काय कशाबद्दल अटक केल्या?
अहो नेत्यांना एक माणूस काहीतरी बोलला म्हणून वैभ्याने त्या माणसाला लय मारलंय म्हणून पोलिसांनी अटक केली.
बरं चल जाऊया पोलीस स्टेशनला.
अहो काय झालं आपल्या वैभ्याला?
अगं आपल्या वैभ्याला पोलिसांनी अटक केल्या.
अहो काय पण करून माझ्या पोराला सोडवून आणा.
जातो आत्ता लगेच त्याला सोडून आणतो. चल पोरा.
साहेब, वैभ्याला अटक केली पोलिसांनी. पोलिसांनी फोन करून सांगा की सोडायला वैभ्याला.
बर बर. हॅलो.
आहे काय टेन्शन मध्ये बसल्यास? आलो मी.
देवाची कृपा झाली म्हणायची तुला सोडलं पोलिसांनी.
अगं देवाची कृपा नाही, माझ्या नेत्याने एक फोन केल्यामुळे मला सोडलं या.
बर पोरा चल जेव आता.
ए जेवा तुम्हीच, काय कामाचं नाही तुम्ही. नेत्याला thank you म्हणून नेतो जातो.
अरे पोरा ऐक तरी.
काय ऐकणार आलं माग.
दाबाई जोरात.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
Thank you बरं का साहेब, thank you.
Welcome. बरं वैभ्या, उद्या निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
बोला की साहेब. मग काय नियोजन करायचं म्हणताय साहेब?
प्रचारासाठी तुझ्याकडनं पन्नास हजार रुपये लागतील बघ.
पन्नास हजार एवढं नाही ते साहेब माझ्याकडे.
ठीक आहे, मग मी आमदार झाल्यावर तुला नगरसेवक करणार होतो, ती आता या बायाला करतो.
नाही नाही साहेब साहेब काहीतरी करतो, जुळणी जुळणी करतो काहीतरी.
हम्म हा.
हा जातो साहेब. आईला फादरला काहीतरी गंडवून फादरकडनं पन्नास हजार रुपये घेतलं पाहिजे ते. पप्पा ऐका की,
काय रे पोरा,
मला पन्नास हजार रुपये पाहिजे होते.
एवढं पैसे कशासाठी रे?
पप्पा मी त्या नेत्याच्या मागणे फिरायचं बंद करणार आहे आणि माझा स्वतःचा बिझनेस चालू करणार आहे. वडापावचा गाडा टाकणार आहे मी, त्यासाठी पाहिजे तुम्हाला पन्नास हजार रुपये.
पोरा खरंच चांगला निर्णय घेतलास बघ तू, माझा सपोर्ट आहे तुला. थांब मी आलो आतनं.
बर बर.
अहो काय म्हणते आपलं पोरग?
अगं आपलं पोरग बिझनेस चालू करणार आहे, वडापावचा गाडा टाकणार आहे, त्यासाठी त्याला पन्नास हजार रुपये पाहिजे ती.
अहो एवढं कुठं आणायचं पैसे?
माझ्या ती सोन्याची जे नाही ती ती देतो त्याला, करू दे बिझनेस. त्या नेत्याच्या मागणं फिरायचं तरी बंद होईल.
बरोबर करू दे बिझनेस, आणते मी.
आण आण.
ठीक आहे.
हा देऊन येतो त्यालाही. पोरा ही घे सोन्याची चेन आणि मोडून पैसे घे तुला. आणि बाळा खूप मोठा हो.
बर बर, thank you Bappa, thank you.
बरं बाळ्या, तुला पण सोशल मीडियाचा आदेश करून टाकू.
Thank you thank you साहेब.
हा अरे ती वैभ्या कसं चालणार अजून?
आला आला.
साहेब साहेब हे बघा आणलं पन्नास हजार रुपये मी.
अरे वा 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 वैभ्या, पुढच्या टर्मला नगरसेवक तूच बघ.
Thank you thank you Saheb, thank you thank you Saheb, thank you.
हा okay okay Okay. हा बरं वैभ्या, ती सतरांचीच गाडी घाल तेवढी.
घालतो घालतो साहेब, घालतो साहेब. कुठे ठेवू?
हा ठेव तिथं.
हा thank you साहेब.
हा
जानकी, आपलं पोरग सुधारलंय बघ आता.
होय, त्यांनी त्याच्या संघ सोडले ते बरं झालं बघा.
आता तो स्वतःचा वडापावचा गाडा चालू करणार आहे. आता हळूहळू आपली पण परिस्थिती सुधरेल बघ.
होय, आपण आजपर्यंत लय गरिबीत दिवस काढलं बघा, आता आपलं पोरगच आपल्याला चांगला दिवस दाखवल.
होय होय.
ए वैभ्या, उचल तो ग्लास आणि लाव तोंडाला.
साहेब मी नाही पेत, मला दारूची सवय नाही.
अरे सकाळीच्या तुला नगरसेवक होयाचा का नाही, का पुढच्या टर्मला बाळ्याला करू?
नाही नाही, घेतो घेतो साहेब. साहेब अहो ते कडू लागते कस तरी.
अरे घे, पुढं जाऊन असं लय तुंबे सपवायचंय तुला.
बर बर साहेब.
हा
I I आलो मी.
वैभ्या, तू दारू प्यालायस?
होय दारू पिलोय. Any problem to you?
अगं जानकी, याला बिझनेस साठी पैसे दिलेलं हे सगळं उधळून आलाय वाटतं.
अरे बाळ्या, तुझ्या बापाने तुझ्याकडे लय अपेक्षा ठेवलेल्या, पण तू त्याची माती केलीस पाक.
ए बसा, मी नगरसेवक होणार आहे. नगरसेवक झाल्यावर बघा नुसतं पैशाचा पाऊस पडतोय. उठा.
अगं यो परत त्या नेत्याच्या नादाला लागलाय वाटतं. देवा, का आमच्याच नशिबाला असलं पोरग दिलंस तू?
हो तुम्ही रडू नका, चला तुम्ही आत.
घासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. ए बाजू सारखा बाजू सारखा. साहेब आमदार झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद, अशीच साथ राहू द्या.
जानकी, वैभ्या कुठे गेलाय ग?
त्याचा नेता निवडून आलाय, गेलाय त्याला हार घालायला.
बर बर, मी शेतात जाऊन येतो.
हा.
पोराला एवढं समजावून पण पोरग त्या नेत्याच्या नादाला लागून पाक बर्बाद व्हायला लागले. मी लय मोठी मोठी स्वप्न बघितलेली, पण पोरानं त्या सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर केला. आता माझ्या जगण्यात काय सुद्धा अर्थ नाही. देवा. देवा माफ कर मला.
होय होय, सकाळीच पुचल्या. त्याचं काय टेन्शन घेऊ नका बघा तुम्ही, मी आहे इथं, काय टेन्शन घेऊ नका. होय. नाना, नाना काय झाले तुम्हाला? वैभ्या, वैभ्या ऐक की. अरे तिकडे, अरे वैभ्या खरंच ऐक की बाबा इकडे.
काय बाबा?
वैभ्या, तुझ्या पप्पाने कीटकनाशक पेलंय.
काय पप्पा?
चल लवकर.
पप्पा काय केलं तुम्ही पप्पा?
वैभ्या लवकर चार चाकी गाडी घेऊन ये जा, नानाला दवाखान्यात नेलं पाहिजे.
बरोबर बाबा, येतो कोणाच तर चार चाकी गाडी घेऊन ये.
वैभ्या, अरे आपल्या साहेबांची गाडी आण जा की.
बरोबर आणतो बाबा, इथं थांब पप्पांच्या पाशी पाच मिनिटं आलो बाबा.
नाना काय झालं तुम्हाला?
साहेब साहेब ऐका की, माझं पप्पा कीटकनाशक पेले ती, त्यासनी दवाखान्यात न्यायचं, तुमची गाडी पाहिजे होती त्या की.
काय रे तुझं? अरे माझी गाडी म्हणजे काय वडापची गाडी वाटते मी? हे घ्या पन्नास रुपये, रिक्षा न्यायचा तुझ्या म्हातारीला.
साहेब
चालेल.
ही घे सोन्याची चेन आणि मोडून पैसे घे तुला. आणि बाळा खूप मोठा हो.
लय शहाणा तुम्ही, जावा हातरून घालून झोपा जावा.
ओ दादा, आमचं बाप्पा कीटकनाशक पेले, त्याच दवाखान्यात न्यायचं आहे. तुमची चार चाकी गाडी पाहिजे होती जरा.
अरे गाडी भाड्यासाठी बाहेर गेला ना, दिली असती रे तुला गाडी.
बर बर चालतं दादा, जातो.
पप्पा गाडी करत असताना नाही का म्हणला त्याला?
अरे ते वैभ्या आहे विरुद्ध पार्टीचा, मग कशाला द्यायचं त्याला आपली गाडी? जा तिकडे.
सोमे बाबा, गाडी एक मिळालं पप्पाच चल चल.
वैभ्या आता नाही उपयोग त्याचा.
काय झालं बाबा?
तुझ पप्पा नाही या जगात.
बाप्पा मी लय चुकीचं वागलो बाप्पा, मला माफ करा बाबा. ज्या नेत्याच्या मागणं मी आयुष्यभर फिरलो त्या नेत्यानं मला अडचणी काळात मदत केली नाही बाबा.
भावा तू पोलीस स्टेशन मध्ये होतास तेव्हा नेत्याच्या फोनवर नव्हता सुटलास तू.
मग बाबा
सांगतो. एवढ्या पावटी सोडा की त्याला, पाया पडतो तुमच्या साहेब.
ए जा, तीस हजार रुपये घेऊन येत जा, त्याशिवाय सोडत नाही. चल.
नाना उठा. आणतो साहेब.
हा जा.
जानकी तुझं दागिने दे, वैभ्याला सोडवून आणायचं आहे.
बर बर, ही धरा.
हा साहेब, ही धरा दागिनं आणि सोडा माझ्या पोराला.
एक तासात सोडतो त्याला, जा.
बरोबर साहेब.
पप्पा चुकलं माझं. पप्पा तुम्ही होता तर मला तुमची किंमत कळली नाही. ए, देवा काय करू आता मी?
पोरा मला काय सुद्धा झालेलं नाही.
पप्पा तुम्ही जिवंत आहे पप्पा.
पोरा तू त्या नेत्याच्या मागणं फिरून बरबादीच्या दिशेने चाललेलास, म्हणून तुला अद्दल घडवण्यासाठी मी आणि सोम्याने मिळून हे नाटक केलेलं.
पप्पा तुम्ही म्हणत होता ते खरं आहे, नेता फक्त कार्यकर्त्यांचा वापर करून घेतो, त्यांच्या घरातल्या सतरंजा उचला लावतो, दारूचं वाईट व्यसन लावतो, भांडण झाल्यावर कार्यकर्ता मार खातो आणि नेत्याची पोरं नेता घरात बसलेला असतो या, आणि कार्यकर्ता कोर्टाच्या आणि पोलीस स्टेशनच्या पायऱ्याशी शोध बसतो. पण पप्पा मी आजपासून नाही फिरणार कुठल्या नेत्याच्या मागणं. आजपासून माझं जे काय आहे ते फक्त तुम्हीच आहे पप्पा.
शाबास पोरा.
पप्पा मी कष्ट करून आता माझ्या स्वतःच्या पाया उभा राहणार आणि तुम्हाला चांगला दिवस दाखवणार पप्पा. चला पप्पा, सोम्या चल.
मित्रांनो, कुठल्याही नेत्याच्या मागणं फिरत बसू नका. कष्ट करा, प्रगती करा आणि आपल्या आईवडिलांना चांगले दिवस दाखवा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.